आंबेडकरवादी आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती मान सन्मान करतो. प्रत्येक आंबेडकर जयंतीला तुम्ही फक्त मलाच दाखवतात राज्यामध्ये.
अरे मनुवाद पे हल्ला बोल.
खरं मी तुम्हालाही माहिती आहे मी किती आंबेडकरवादी आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती मान सन्मान करतो. प्रत्येक आंबेडकर जयंतीला तुम्ही फक्त मलाच दाखवतात राज्यामध्ये. मी पुन्हा सांगेल, अगदी नाचताना, लेझिम खेळताना पूर्ण दिवसभर मिरवणुकांमध्ये मीच असतो, अगदी निळं शर्ट घालूनच असतो. असं मी कधीही एकही माझी 40 वर्षामध्ये अशी मिरवणूक राहिली नाही की मी त्याशी निळं शर्ट घातलं नाही. मला इतक्या अभिनंदनाचे वर्षाव येतात सगळ्या नागपूरपासून, सगळ्या महाराष्ट्रातून, आणि विशेष करून सगळे आमचे आंबेडकर नेते आहेत त्यांचेसुद्धा मला सगळे फोन येतात. आणि असं असताना मी सांगितलं की बाबा माझं अनावधानाने नाव घ्यायचं राहून गेलं बाबासाहेबांचं, त्यांचा जय जयकार राहून गेला करायचा, हे खरं आहे. पण आता ते होता बरोबर मला जसं कळालं तसं मी लगेच दिलगिरी व्यक्त केली 2 मिनिटात, 4च मिनिटात खाली उतरल्याबरोबर, 4-5 मिनिटामध्ये. नंतर दुसऱ्या दिवशी त्या दिवशी सभेमध्ये भाषणामध्ये मी माफी मागितली की मला तसा उद्देश नाही, माझ्याकडून ते चुकून झालेलं आहे, मी माफी मागितली. मला वाटतं विषय संपला पाहिजे. पण मग आता इतक्या दिवसांनी पुन्हा मोर्चे काढा, हे करा, ते करा, आता माफी मागा. मी माफी आधीच मागितलेली आहे, पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो, पुन्हा माफी मागतो. पण आता यामागे आता काय कारण आहे काय मला कळत नाही.
राजकीय हेतू दिसतो.
आणि मला मी तर अजून याच्या उपर तेही म्हणेल मी अजून की अजून मग तुम्ही आतापर्यंत सगळे भाषणं तर बसून बघा, सगळ्या भाषणामध्ये बाबासाहेबांचं नाव आहे का? ते वेळोवेळी असतं पण काही वेळेला नसतं. आता ते मला कुठेही त्यांचा अपमान करण्याचा कुठेही काही संबंधच नाही आहे. पण मग मला एकट्यालाच टार्गेट का करतायत? मी तर म्हणेल तुम्ही काँग्रेसच्या काळातली तर बसून बघा, आताचे बघा बरं भाषणं सगळे. राष्ट्रवादीची सत्ता होती, शिवसेनेची सत्ता होती, त्यांच्या काळात सगळ्या मंत्र्यांची भाषणं तर बसून बघा बरं तुम्ही. मग तुम्ही मला एकट्यालाच का टार्गेट करतात? बाबासाहेबांशी आम्हाला नितांत आदर आहे. मी प्रत्येक भाषणात सांगतो की बाबासाहेब घटना लिहिली त्यांनी आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उभे होतो. आमच्यासारखे सर्वसामान्य OBC समाजातले आमच्यासारखे कार्यकर्ते, आम्ही या ठिकाणी एका शिक्षकाचा मुलगा आम्ही साध्या जिल्हा परिषदला आम्ही या ठिकाणी उभा आहे. मी वारंवार सांगतो त्यांच्याविषयी आम्हाला नितांत आदर आहे. एकही जयंती, एकही धम्मपरिनिर्वाण दिन मी सोडत नाही. माझ्या मतदारसंघात सगळ्या लोकांना माहिती आहे पूर्ण तालुक्यामध्ये. आणि मग असं असताना उगाच इतका त्याचा हे करायचा आणि फक्त मग आता राजीनामा द्या, राजीनामा द्या, हा कुठला विषय मला कळाला नाही. अनेक वेळेला लोक काही काही बोलतात, उलटसुलटही बोलतात. मी तर काही बोललेलंच नाही, पण उलटसुलट बोलतात, दिलगिरी व्यक्त झाली की विषय संपतो. पण सगळं झाल्यावर, एवढं सगळं झाल्यावर मी माफीसुद्धा मागितल्यावर वारंवार हा विषय पुढे काय येतो, तर मला असं वाटतं की काय याच्यामध्ये काय चाललं आहे, कोण पाठीमागून कोण हवाले त्या विषयाला, असाही संशय येतो.
Thank you.
शिवसेनेकडनं 2-3 अर्ज आलेले आहेत उपमहापौर पदासाठी नाशिकमध्ये. कशा प्रकारे बघताय? कुठंतरी उपमहापौर पदावरनं शिवसेनेमध्ये माती
मला वाटतं अजून उद्याचा दिवस आहे, 6 तारखेला निवडणूक आहे, तोपर्यंत आमच्यामध्ये बोलणंही सुरू आहे. पण बहुतेक सगळी निवडणूक ही बिनविरोध होईल. आम्ही सोबतच त्या ठिकाणी राहू. पण आमचे 72 आहेत, त्यांचे 26 नगरसेवक आहेत. 122पैकी संख्या आमची मोठी आहे, खूप मोठी आहे. म्हणजे जे मॅजिक फिगर त्याच्या खूप पलीकडे मोठी संख्या आहे आमची. तरी पण आम्ही केंद्रात राज्यात सोबत आहोत आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र राहावं अशी आमची इच्छा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय मला म्हणालेत की त्या ठिकाणी आपण सोबतच राहा. शिंदे साहेबांनी मला दोन वेळा फोन केला की आपल्या सोबत राहायचं आहे आणि शेवटी वरिष्ठ आहेत, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. फक्त कोणतं पद कुणाला द्यायचं यावरून थोडंसं आमचं चर्चा सुरू आहे, बोलणी सुरू आहे. आज उद्यामध्ये तोही प्रश्न सुटेल आणि बिनविरोध निवडणूक होईल.